नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. खेड ते दापोलीला जाणारा मुख्य रस्ता संकटात. खेड दापोली रस्त्याचं गेल्या एक वर्षापासून काम सुरू. पावसाळ्यामध्ये ब्रिज आणि मोरी बसवण्याच्या कामामुळे दोन्ही तालुक्यातील लोक हैराण झाले असून पाऊस गेल्यानंतर पुन्हा रस्त्याचं काम सुरू आहे. सदरच्या कामाला सरकारकडून शंभर कोटी त्याहून अधिक रकमेचे काम असून देखील ठेकेदार आपला माल कसा वाचेल, या जास्तीचे पैसे कसे उरतील या हेतूने काम करून पाहतात. भारतीय जनता पार्टी खेड तालुका सचिव प्रशांतजी गमरे यांनी काम इस्टिमेटनुसार झालं नाही तर सखोल चौकशी करून ठेकेदार यांच्या नावे काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे असं समस्त जनतेकडून मागणी केली आहे. kokanvarta news, Khed. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.